काय नाही.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे?
कॉन्ट्रॅक्टरचा तो प्रोजेक्ट मॅनेजर
हाँ, क्या नाम है?
मणिकांत.
भाऊ, यांनी काही न विचारता ह्यांनी फरशा काढले. कोणाला विचारलं नाही, काय केलं नाही आणि परस्पर ह्यांनी सारा राडा घातलाय सगळं.
आपको किसने परमिशन दिया?
यांनी काहीच केलेलं नाही.
आता मग चूक झाली माझी.
हा, आता म्हणतो चूक झाली.
नहीं, गलती का सवाल नहीं, आपको परमिशन किसने दिया है? साळुंके.
आणि मी नाही दिली भाऊ.
नाही, ऐकून घ्या, हे बघा, हे काय चाललंय सांगा मला.
ह्याने परत
अहो, ज्यावेळेस
हा,
परत हे केले.
ऐका ऐका भाऊ, एक मिनिट ऐका.
आम्ही
काल सुद्धा फोन केलता. काल ज्यावेळेस तिने जेसीबी लावला.
मी ह्यांना फोन केलाय पहिल्यांदा.
हा
ह्यांनी फरशी चालू केल्यानंतर मला फोन आला.
हा
मी आणि बंडा पाटील दोघं इथं आलोय.
हो, मला सांग.
त्यावेळेस ह्यांनी हे सगळं उचकटायला लागली. त्यावेळेस ह्या साळुंके साहेबाला मी फोन केलाय. साळुंके साहेबांना म्हणलं, हे चुकीचं चाललंय राव, काय झालंय? त्यावेळेस ह्या सूर्यवंशी साहेबांनी मला सांगितलं, PWD ची परमिशन काढली आम्ही, आम्ही पाडणार आहे.
साळुंके काय कर?
त्याला म्हणलं, आम्ही पाडून हे स्मारक काय देणार नाही आम्हाला. मालोजी राजाचं स्मारक इथं कुठं तो आधी तयार करून द्यायचं, त्यावेळेस इथं हात लावायचा. तोपर्यंत मी इथलं काम काय करून देणार नाही तुम्हाला. त्यावेळेस ह्यांनी मला सांगितलं, सोमवारी येतो.
ए भाऊ,
मी म्हणलं, साहेब, तुम्ही तसं जर सांगितलं असेल तर मी तुम्ही इथं सोमवारी आल्याशिवाय काम चालू करून देणार नाही.
नाही नाही भाऊ,
हे काम आहे असं बंद पाडायचं. रोड तुला कुठं न्यायचा तिथं नाही.
पण हे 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 आता आता सगळा खोट्याचा बाजार चाललाय भाऊ. ही ही मिली जोड आहे, मिली मिली बघत आहे साळुंक्याची मिली बघत आहे, यांची मिली बघत आहे.
हे ह्यांना परमिशन नाही, काय नाही, काय नाही.
कशी कशी मिली बघत?
अजिबात नाही. त्यांना जर फोन केला, तुम्हाला फोन केलता आम्ही, तुम्हाला फोन केलता आम्ही, अजिबात नाही.
काय मिली बघत? तुम्हाला फोन केलता का नाही मी? मग तुम्ही मला सांगितलं का? ऐका, मी तुम्हाला फोन केलाय. ज्या वेळेस मी त्या सूर्यवंशीला विचारलं, त्यावेळेस त्या सूर्यवंशीने मला सांगितलं, तिथल्या मरकुऱ्या बिरकुऱ्या सगळ्या PW कडे जमा केल्यात म्हणलं
हा, तुमची बोलण्याची पद्धत बी चांगली नाही. तुम्ही पोरं फोन करतात तुम्हाला, तुम्ही चुकीच्या
नाही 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 नाही
आम्ही.
पद्धतीने बोलता,
नाही, काय नाही केलं.
तुम्ही सगळं दूध काढायला लागल्यावर नाही ना करून देणार आम्ही.
चुकीच्या पद्धतीने बोलता तुम्ही.
नाही नाही, ते मर्क्युरी बल्ब फिल्म काय नाही.
मग
बरं, एक मिनिट थांबा.
मणिकांत करून घेतो त्याच्याकडनं.
एक तुम्ही करून द्या सगळं. आणि ही काय पद्धत नाही.
हॅलो, हा, या की इथं,
आणि हे अलाइनमेंट मध्ये काय केलंय हे दाखवलं कसं?
ह्यांचं काय झालं भाऊ, अगोदर ह्यांचं फ्लायओव्हरचं प्लॅनिंग होतं.
हा इथं या.
आपण ज्यावेळेस NOC घेतली नॅशनल हायवेची, त्यावेळेस यांनी फ्लायओव्हर बांधायचं होतं यांचा. नंतर ह्यांचं चेंज झालं, सबवे केले. आणि त्यावेळेस मला काय सांगितले की ह्या स्मारकाला अजिबात धक्का लागणार आहे, इथून एवढं आमचं बसतं. मग त्यांनी
काय सांगता तुम्ही उद्या काय सांगू नका तुम्ही, काय सांगू नका
अहो, पण तुम्ही त्यावेळेस आम्हाला काय सांगितलं?
काय
तुम्ही. माहित नसतंय एवढं
तुम्ही त्यावेळेस काय सांगितलं आम्हाला?
काय
काय माहित नसतंय काय?
तुम्हाला विचारल्याशिवाय केलंय का त्यांनी? मग डायरेक्ट आतनं घुसतोय ते
अरे विचारलं नाही ना, सांगितलं ना
माहित नसतंय काय?
मग ए,
त्याला, विचारा की.
त्याला काय आता बोलतोय थोड़ा माहित इसको मालूम नहीं था क्या? इसको ये निकालना, इसको मालूम नहीं था क्या?
तेरे को किसने बोला था ये निकालने को?
कल क्या बोला? वो मालूम था, PW को बोला है.
दोघांवर गुन्हा दाखल करायला हवा.
त्यांनी कोणालाच विचारलं.
तो एक काम करो, ये PW का गुना दाखल होना चाहिए इधर.
दोघांवर गुन्हा दाखल करायचा.
ये निकालो, इस पे गुना दाखल करो तुम.
साळुंकेला गुन्हा दाखल करायला हवा.
हो, सांग सर.
तुम्ही दाखल करायचा गुन्हा त्याच्यावर.
करा दाखल गुन्हा.
नसेल जमत आहे, आम्ही तर करणारच आहे, पण तुम्ही गुन्हा दाखल करायचा.
हा
तुम्हाला नाही विचारता यांनी कुठं केलाय ती.
हा, दाखल करायचा तुम्ही.
चला, आपण जाऊ लगेच साळुंकेला घेऊन.
छत्रपती शिवाजी महाराज की. हा.
साळुंकेला घेऊन जा ना, दोघांवर गुन्हा दाखल करायचा.
नाही, ठीक आहे, ते करू आपण रे. बरं, आता काय है, ये पहला काम हमारे लिए और इसको हाथ नहीं लगाने का. मैं आपको क्लियर बोल रहा हूँ मैं. तुम्हाला हे सांगतो साळुंके, अहो असं नाही ना, तुम्ही नाही मग तुम्ही सरकार आहे तुम्ही.
आम्ही नाही काय भाऊ, याचा अर्थ नाही आहे आता म्हणजे ह्यांनी परमिशनच घेतली नाही भाऊ.
आम्ही नाही, आम्ही नाही, मग कसं झालं सांगा बोलतोय. अहो मग तुम्ही लगेच काम थांबवायला पाहिजे होतं ना.
केव्हा सांगितलं ना त्याला, विचारा.
अहो काल त्यांनी मला एक सांगा, एक एक काल केलं केलं तुम्ही लगेच थांबवायला पाहिजे होतं ना.
मध्ये विषय
भाऊ, मला कळल्या कळल्या मी
पाटलाला फोन करा.
अहो, तुम्हाला मी फोन केलता का नाही?
मग लगेच सांगितलं का नाही विचारा त्याला, त्यांना विचारा, मी लगेच
पाटील पाटील.
अहो, त्याच दिवशी
सांगितलं.
बरं अमर, बरं बरं अमर एक अमर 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 एक मिनिट, आता हे काम चालू करू आम्ही.
संध्याकाळी तुम्ही फरशा काढा टायमिंग, संध्याकाळी बुलडोजर लावायचं नियोजन करताय.
चलो हो का, निर्णय झालाय, हे काय ह्याला हात लावून द्यायचा नाही.
नाही नाही, याचं काही होणार
आणि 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 एक अर्ज पोलीस स्टेशनला देऊन टाकू. चला ठीक आहे, तुमची जबाबदारी चालू आणि वरती आपण यांच्याशी बोलू आपण.
हो, हे करून घ्यायची पूर्व.
चलो, ते त्यांनी मान्य केलेलं आहे. 24 तासाच्या आत आम्ही हे पूर्वावस्थेला जे पूर्व त्याप्रमाणे आम्ही करणार. दुसरा मुद्दा असा आहे की हे कोणातरी सांगण्यावरूनच झालेलं आहे, हे असं होऊ शकत नाही. आणि मग त्याचाही शोध आम्ही घेऊ आणि जो कोणी ह्याच्या पाठीमागं असेल त्याचा पर्दाफाश आम्ही करू आणि कुठल्याही परिस्थितीत ह्याला आम्ही हात लावून देणार.
पण त्यांनी ते नाही बघितलं, त्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे होतं, तुम्हाला लोकांना एक 10-20 लोकांना विश्वास देऊन असं असं होतंय, काय करायचं, आपण त्यातनं पर्याय मार्ग काढला असता ना आपण. आणि आपल्या 8-10 दिवसामध्ये आपण टेंडर आणतोय आता 100% नाही विश्वासात घ्यायला पाहिजे आपल्याला, तुम्हाला घ्यायला पाहिजे होतं किंवा मला सांगितलं असतं, एक मिनिट, मला सांगितलं असतं मी लोकप्रतिनिधी, मी तुम्हाला इथल्या 20-25 शिवभक्तांना इथल्या जवळ ज्याचंही आहे त्या सर्वांना एकत्र इथं बोलवलं असतं.
हातच लावायचा होता, हात लावायच्या अगोदर सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. हा, सगळ्यांना सगळ्यांना. हा
एकत्र बोलून नक्की त्यामध्ये आपण विचार केला, बाबा काय केलं पाहिजे, काय करायचं पाहिजे. आपलं सगळं ते सुरू झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी ह्यातनं कसा त्यातनं मार्ग काढ, ह्या कुठल्या कुठल्या गोष्टी वाचवता आहेत आपल्याला येईल. ठीक आहे, नॅशनल हायवे पूर्वी अपघाताचे प्रमाण इथं त्या वरकुट्याला आणि ते मकरिता त्यांच्या तिकडं ते पलीकड तिकडे जास्त होतं, त्यामुळे जुना प्रस्ताव हे आमच्या काळातलंही नाही, जुनं त्यावेळेस आणि हे जुनं त्यावेळेस मंजुरी हे 2-3 वर्षापूर्वीच्या आराखड्यात आपण घेतलेलं आहे.
हा,
एवढं सगळं चांगलं बनवलं, एवढं सगळं चांगलं केलंय. आम्ही पण इथे येऊन सेल्फी काढतो, आम्हाला पण अभिमान वाटतो.
बरोबर आहे.
शहरामध्ये लोक इंदापूरमध्ये ते ज्यावेळेस एंट्री करतात त्या टायमाला इंदापूरचं वैभव पहिलं इंदापूर काय होतं 20 वर्षापूर्वी, आपलं काय होतं 20, आता इंदापूर इतकं बदलतंय, इंदापूर शहर इतकं चांगलं होतंय, नवीन नवीन बिल्डिंगा, नवीन नवीन इमारती इथं उभा राहत आहेत. अजूनही आपल्याला खूप चांगलं काम इंदापूर शहर सुधारण्यासाठी खूप चांगलं आपल्याला काम इथं या इंदापूर शहरासाठी निश्चित प्रकारे करायचंय. आणि एकटा मी काय करू शकत नाही, तुमच्या सगळ्यांची साथ सहकार्य केलं तरच आपण करायचंय. पण निश्चित प्रकारे बंधून मी तुम्हाला एवढं सांगतो, हे झालं ह्या लोकांनी खूप मोठी नॅशनल हायवेच्या लोकांनी जी चूक केलेली त्यांनी ताबडतोब आपले हे जे पहिलं होतं तसं हाय असं करून द्यावं. आणि मला ते फोटो बिटू तिने काय ती माझं नाव बिव काय नावाचा मी नाही रे बाबांनो, मी नेहमी तालुक्यात म्हणतो ज्या सभामंडपाला ज्या सभामंडपाला नाव नसेल तो माझा असेल. एखादं कसं असतं, 5 रुपयाचा सभामंडप असतो, इथं हजाराचा सभामंडप असला तर हजार सभामंडपाला नाव नसतं, पण 5 सभामंडप असलं तर 5ला ठळक नाव असतं. हे तालुक्याचं आता शेवटी माझं हे म्हणायचं समजून घ्या तुम्ही गोष्टी. आणि बाबांनो, माझ्यासारखा कार्यकर्ता खूप प्रामाणिकपणे तालुक्यामध्ये काम करणारा माणूस आहे आणि शेवटी काम करणाऱ्या माणसाला आणि चुकल्यावर आपण चूकच मानणार, हे चुकलेलंच आहे. त्यामुळे आपण त्यांनी दुरुस्त ताबडतोब त्यांनी
त्यावेळेस अमरदादा आणि बंडा पाटील जर आलं नसतं आतापर्यंत पडलेलं दिसलं असतं आपल्याला.
ऐका ना, त्यांनी करून आणि त्यांनी इतका मूर्खपणा केलेला आहे.
म्हणजे एवढी मोठी चुकी झाली त्यांच्याकडनं.
आम्हाला विचारायला पाहिजे होतं, तहसीलदारला विचारायला पाहिजे होतं, आपल्या सीओना त्यांनी विचारायला पाहिजे होतं, आपल्या लोकांना कुणाला ह्या नॅशनल हायवेने विचारलेलं नाही आणि त्यांचं त्यांनी हे केलेलं आहे. मी त्यांचं काम करा, त्यांच्या कामाला आडवया, मी कधीच आपल्याला आपण आडवं येणार नाही. काय शेवटी हे अपघाताची जागा होती, ह्यातनं आपण त्याला पर्याय आपल्याला मार्ग काढता येईल ना, ह्यात अजून काय करता येईल, वेगळं काय करता येईल आपण करू. परंतु त्यांनी ती चूक केलेली, त्यांनी त्या चुकीची दुरुस्ती ताबडतोब त्यांनी ती करावी आणि जेणेकरून आणि परत नंतर साधारणतः एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण आराखड्याचं टेंडर आपण ते आणतोय. फार TS सगळं बाकीचं झालेलं आहे. आता फक्त कलेक्टरकडून ते आपल्याला टेंडर काढायचं आहे आणि आपण ते टेंडर काढून लवकरात लवकर चांगली एजन्सी नेमून आपल्याला तिथं आपल्याला तो एक चांगला एक खरंच आपण मालोजी राजांचं नाव घेतल्यानंतर आपली छाती फुगली पाहिजे. ज्या राजांच्या जीवावरती आपण आज आपण देशामध्ये जगामध्ये एक नाव घेतो, त्यांचे आजोबा होते आणि त्यांचा जुना इतिहास आहे की तिथं त्यांना वीरश्री इथं खरं तर मरण आलं. आणि दुसरं एक मला एक त्याचा दुसरा एक अभिमान काय आहे की इथं आपल्या अख्ख्या राज्यामध्ये नसेल, इथं हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही, तिथं शेजारी बाबांचा दर्गा म्हणजे त्या काळात म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन आहे. हे दर्शन मला वाटतं या राज्यामध्ये कुठं नसेल. हिंदू आणि मुस्लिम आपण दोघं भाई भाई आहोत, आपलं रक्त लाल सगळ्यांचं लालच आहे. त्यामुळे उद्या आपण राजांच्या तिथं नतमस्तक झालो की तिथं परत शेजारी आपण लगेच बाबांच्या तिथं करतो. म्हणजे इथं आपल्यात कुठं जातीवादाचं किंवा धर्माचं कुठं इथं भेदभाव नाही. हेच एक प्रतीक आहे, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक ह्या राज्यामधलं कुठलं असेल तर आपल्या इंदापूर शहर आहे. त्यामुळे त्याचं एक काम आपण येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये आपण त्याचं टेंडर काढून लवकरात लवकर काम आपण ते नक्की ते चांगलं काम करूया. अजूनही जसा खर्च वाढेल तसं आपल्या शेवटी नियोजन आपल्याकडे, अजून आपलं अजून चांगलं त्यात काय बनवता येईल. नुसतं 37-38 कोटी नाही, 100 कोट लागले तरी हरकत नाही, पण आपण चांगलं काम चांगलं तिथं आपले मालोजीराजेंच्या गडीचं आणि बाबांचं हे दोन्ही कामं एकत्र.